मित्रांनो, TURNING POINT चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. आरोग्यसेवकचे जे काही तांत्रिक प्रश्न येत आहेत किंवा GKचे प्रश्न येत आहेत, त्या सर्वांचे जे प्रश्न कशा प्रकारचे स्वरूप आहेत ते पाहू. shift 1चे आपण प्रश्न पाहिलेले होते, जे तांत्रिकचे कसे आले होते ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. आता हे सेकंड shiftचे आपल्याला प्रश्न मिळाले आहेत ते आपण पाहूया. बघा, हायड्रावरती एक प्रश्न आहे, स्टेम सेलवरती प्रश्न आहे, डिझास्टर म्हणजे आपत्ती व्यवस्थावरती एक प्रश्न आहे. म्हणजे प्रत्येक shiftला आपत्ती व्यवस्थापनाचा प्रकार किंवा आपत्ती व्यवस्थापन कशा प्रकारे म्हणजे आपत्ती व्यवस्थापनावर जे आधारित आहेत ते प्रश्न येत आहेत. आता तालुक्याचा जो आपत्ती व्यवस्थापनाचा प्रमुख असतो तो तहसीलदार असतो, हे लक्षात असू द्या. जिल्ह्याचा प्रमुख जो असतो तो जिल्हाधिकारी आणि पूर्ण राज्याचं जे महाराष्ट्राचे जे आहेत ते मुख्यमंत्री असतात आणि भारताचे पंतप्रधान असतात. त्यानंतर करंट प्रॉब्लेमवर प्रश्न होता, म्हणजे विजेवरती विद्युतधारा, विद्युत प्रभार जे असेल, डिस्पर्शन ऑफ लाईट म्हणजे इंद्रधनुष्य वगैरे जे काही चालू आहे, प्रकाश ह्या प्रकरणावर जे आहे ते एक प्रश्न होता. रेनबो हा प्रकाशाचाच एक प्रकार आहे. लेन्स म्हणजे भिंग, त्यावरती सांगितलं होतं की भिंग परत म्हणजे जर समजा मायोपियावर एका परीक्षेत shiftमध्ये असेल तर पुढच्या ह्याच्यावर म्हणजे मायोपिया म्हणजे लघुदृष्टी, दूरदृष्टी अशा प्रकारे प्रश्न पुढच्या shiftला किंवा दुसऱ्या दिवशी प्रश्न येतात. मग लक्षात घ्यायचं की तुम्ही वाचत असताना भिंग हा प्रकरण वाचायचं आणि त्याच्यात थोडं डिटेलमध्ये वाचायचं. आता लाईटचं वाचायचं, लाईटचं जे प्रश्न आला आहे त्याच्या पुढचा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. अशा प्रकारची ही IBPSची एक स्ट्रॅटेजी आहे. आता ICURIचं फुल फॉर्म विचारलेला आहे. नेमकं ICURI हे काय आहे आपण पाहूया. मुळात ICUचं असू शकते, म्हणजे काय असतं ते ICU intensive care unit असं असू शकते, RI माहीत नाही, नाहीतर एकतर ICAR असेल, परंतु टाईप करताना चुकला असेल विद्यार्थ्याकडून. चार्ज फ्लो डायरेक्शन, विद्युतधारेचा प्रवाह किंवा कोणत्या दिशेला आहे. Earth length double, escape velocity, हा इस्केप वेलॉसिटी मुक्तिवेग असं त्याला म्हटलं जातं. त्यानंतर गुरुत्वाकर्षण प्रकरणामध्ये असेल ते हे ऑरिस्टिओल, हे ठीक आहे, कोणताही हे समजलं नाही मला, ठीक आहे. हायगो the this question, ठीक आहे, हे पण प्रश्न टायपिंग चुकला असेल मुलांकडून. हायड्रोजन स्मॉल एलिमेंट, हायड्रोजनवर तर प्रश्न आहे. 18 ट्रेड पिरियडिक टेबल, हां ठीक आहे. आता हे आवर्त सारणीवर परत सकाळच्याही होतं आणि आता दुपारच्याही आहे आणि तिसऱ्या shiftमध्ये असू शकते, यात काय नाही. GSचे प्रश्न, लोकर धरण गंधर्व भीमसेन कोठे आहे, पुस्तक दिवस कधी साजरा केला जातो, ग्रामीण नांदेड ग्रामीण लोकसंख्या. आता जे प्रत्येक जिल्ह्याची वेबसाईट आहेत त्या प्रत्येक जिल्हा zpnanded.com यावरती सर्च करा आणि नांदेड म्हणजे तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याची माहिती मिळेल जाईल ऑथेंटिक, आणि त्यावर त्यांनी एक एक प्रश्न घेतलेला आहे.
त्यानंतर किनवट तालुका उपविभाग असं काहीतरी प्रश्न आहे. पंचायत समिती सदस्य आपला राजीनामा कोणाकडे देतो, म्हणजे पंचायत राजवर प्रश्न आहे. महिला आरक्षण, पंचायत राजवर 2 प्रश्न आहेत. महिला आरक्षण जिल्हा परिषदच्या ह्याच्यासाठी किती आहे? 2011पासून 50% महिला आरक्षण सुटलेलं आहे, तुम्हाला माहीत आहे. कांडला बंदर. त्यानंतर आता गणितावर कसे कसे कोणकोणत्या टॉपिकवर आला होतं, गणितावर एज म्हणजे वयवारी, रेल्वे, बसण्याची सिटिंग अरेंजमेंट यावर अक्षरमालिकावर 3 प्रश्न, रेशिओ म्हणजे गुणोत्तर व प्रमाण आणि सर्कल वर्तुळावरती प्रश्न आलेला आहे. हे दिनेश सरांनी पाठवलेलं आहे, त्यांचे विशेष आभार. आता सकाळच्या shift मध्ये मी तुम्हाला तांत्रिक काय काय आलं होतं ते सगळं सांगितलेलं आहे, परंतु ओव्हरऑल हे नंतर त्यांची जे आहेत विवेक सर, हे विवेक देबाजे सर यांची छान छान लिहून पाठवलेलं आहे, तर त्यांचा विशेष आभार. मग त्याचं पूर्ण आपण पाहिलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये, परंतु तुमचा वेळ कशाला घालावा, याच्यातले GKचे जे प्रश्न राहिले होते ना ते मी तुम्हाला सांगून देतो की नेमकं GKचे कोणते प्रश्न आलेले होते. तांत्रिक प्रश्न पूर्ण कव्हर केलेला आहे, टेन्शन नाही पूर्ण याच्यामध्ये. मागच्या याच्यामध्ये वाक्यातील चुकीचा भाग ओळखायचा आहे, 3 ते 5 प्रश्न होते. त्यानंतर वाक्यांची मांडणी 3 प्रश्न त्यावर होते. समानार्थी शब्द, स्वागत, प्राप्ती काहीतरी, विरुद्धार्थी शब्द 1 प्रश्न होता, म्हणी आणि वाक्यप्रचारावर 2-3 प्रश्न होते. त्यानंतर इंग्रजी कसा होता ते पण बघून घ्या. इंग्रजीवर पॅराजंबल 5 प्रश्न होते, फ्रेजेसवर 2 ते 3, रॉंग पार्ट इन सेंटेन्स म्हणजे रॉंग पार्ट इन सेंटेन्स म्हणजे काय होते, तुम्हाला स्पेलिंग चुकीचं पण देतात, अशा प्रकारचे प्रश्न आहे. 3 ते 4 प्रश्न होते आणि समानार्थीवर 1 प्रश्न होता. GK जिल्ह्यावर म्हणजे जे काही जिल्हा असेल त्या जिल्ह्यावर 3 प्रश्न होते. इतिहासावर एक प्रश्न होता चलेजावर, राज्यघटनावर 2 प्रश्न होते, ग्रामपंचायत ते हां, आणि भूगोलवर 2 प्रश्न, इकॉनॉमीवर 1 प्रश्न, करंटवर 4 ते 5 प्रश्न. बघा करंट अफेअर्सवर 4 ते 5 प्रश्न आहेतच आणि प्रत्येक shift मध्ये 4-5 प्रश्न आहेत. आता गणितवर कसं आहे, प्रॉफिट अँड लॉस म्हणजे नफा तोटा, पझल 5 प्रश्न होते, परंतु अवघड प्रश्न होता, सिम्पली सरळ रूप द्या. लॉजिकल रिजनिंग 2 प्रश्न होते, अशा प्रकारचे प्रश्न होते. इंडायसेस आणि म्हणजे ते काय ठोकळा जे फेकून बघा इकडं 3 आहे तर त्याच्या विरुद्ध काय येईल असं. पर्सेंटेज म्हणजे शेकडेवारीवर, रेशिओ प्रपोजिशन गुणोत्तर व प्रमाण, वयवारी 1 प्रश्न, क्वाड्रॅटिक इक्वेशन यावर 1 प्रश्न. त्यानंतर भूगोल रेक्टँग्युलर एरिया, बरोबर, म्हणजे भूमितीवर 1 प्रश्न होता. अशा प्रकारचे हे प्रश्न होते सेकंड shift चे. आता हे GKचे फर्स्ट shift चे होते, सेकंड shift चे तुम्हाला मी वरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आता हे तांत्रिक मी पूर्ण प्रश्न मागच्या व्हिडिओमध्ये बनवलेला आहे, पण तुम्हाला जर पाहायचं असेल तर मी स्लोली मूव्ह करतो, तुम्ही एकदा ते वाचून घ्या किंवा मागचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये त्यांनी मस्त दिलेलं आहे. ही PDF तुम्हाला आरोग्य विभाग परीक्षा या चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल, काही एवढं विशेष नाही, सगळं PDF किंवा मी शेअर करेलच. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा. Thanks for watching this video.